नाशिक शहर व ग्रामीण हद्दीतून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलेल्या गुन्हेगारास अखेर अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकानं ही कारवाई करत शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा दाखला पुन्हा एकदा सिद्ध केला. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली हे ऑपरेशन राबवण्यात आलं. गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी पाहिजे व तडीपार आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार प्रकाश बोडके यांना गोपनीय माहिती मिळाली की तडीपार आरोपी अश्विन मधुकर साळवे हा अंबड परिसरातील घरकुल योजना येथील इमारत क्रमांक 1च्या पार्किंगजवळ थांबलेला आहे. सदर माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस टीमनं तातडीनं सापळा रचून अश्विन साळवे याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने आपली ओळख पटवली आणि पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं. या आरोपी विरुद्ध मपोका कलम 142 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.